नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या Amit Yojana Help या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पीएम किसान योजनेचा एकविसाव्या हप्त्याचा महाराष्ट्रात नेमका कधी येणार आहे, काय आहे सरकारी नवीन अपडेट, तुमचं नाव लिस्टमध्ये आहे का आणि पेमेंट मिळण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे, ही माहिती सगळी एकदम थोडक्यात आणि स्पष्ट सांगणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आपल्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या महत्त्वाचे अपडेट आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. आता नेमकी तारीख काय आहे ही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित झाला होता. आता सर्वांना एकच प्रश्न की एकवीसवा हप्ता कधी जमा होणार? तर सरकारकडून मिळाल्या माहितीनुसार सध्या केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची तयारी सुरू झालेली आहे. व तशा राज्यासाठी महाराष्ट्रासह एकवीसव्या हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता जास्त आहे. काही राज्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे हप्ता लवकर मिळणार आहे, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तिसऱ्या आठवड्यात हप्ता मिळणार आहे. आता मी तुम्हाला तारीख सुद्धा सांगतो. पीएम किसान योजनेत जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये डेबिट मार्फत जमा केले जाईल. शेतकरी बांधवांनो, तुमचा हप्ता थांबला असेल तर बहुतेक कारण हे आहे, ई केवायसी पूर्ण नाही किंवा बँक खाते आधारशी लिंक नाही. शेतकरी बांधवांनो, जर तुमची ई केवायसी पूर्ण नसेल किंवा बँक खाते आधारशी लिंक नसेल तर लगेच ई केवायसी अपडेट करून घ्या आणि बँक खाते आधारशी लिंक करून ठेवा. यामुळे तुमची पीएम किसानचा जो पुढचा हप्ता कोणत्याही अडचणीशिवाय खात्यात जमा होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.